Redson Mandul या सापाचं नाव Nagmani सोबत जोडलं जातं. हा साप आला की श्रीमंती आणि भरभराट येते अशी अंधश्रद्धा देखील आहे. आणि पुण्याच्या वानवडी परिसरात पोलिसांनी याच रेडसन मांडूळ सापाची तस्करी करणाऱ्या दोघांना पकडले आहे, ज्याची बाजारभाव किंमत अंदाजे 10 लाख रुपये असल्याचं सांगण्यात येते. पण या रेडसन मांडूळ सापाची किंमत 10 लाख का आहे? या सापाची तस्करी का केली जाते असा प्रश्न पडतो, ज्याचं कारण आहे अंधश्रद्धा आणि हौस. म्हणूनच अंधश्रद्धा आणि हौस यांच्यामध्ये लपलेलं सापाची तस्करी करण्यामागचं काय कारण आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. पोलिसांना त्यांच्या एका खबऱ्याकडून दोन व्यक्ती साईबाबा मंदिर चौक, जगताप चौक, वानवडी, पुणे येथे मांडूळ जातीचे साप खरेदी विक्री करण्यासाठी येत आहेत अशी माहिती मिळाली होती. ज्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. यावेळी पोलिसांना दोन व्यक्ती येताना दिसल्या आणि त्यांपैकी एक लाल आणि काळ्या रंगाची बॅग घेऊन जात होता. या व्यक्तींच्या संशयित हालचाली पाहून पोलिसांनी त्यांची झाडाझडती घेतली तेव्हा त्यांच्याकडे रेडसन मांडूळ साप आढळून आला होता. वानवडी पोलिसांच्या पथकाने साईबाबा मंदिर चौक ते जगताप चौक या परिसरात रेडसन जातीच्या सँड बोआ म्हणजेच रेडसन मांडूळ या सापाची तस्करी करणाऱ्या दोघांना वानवडी येथून अटक केली आहे. यासंबंधी मिळालेल्या माहितीनुसार या सापाची बाजारभाव किंमत अंदाजे 10 लाख रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. या तस्करी प्रकरणात पोलिसांनी मोहम्मद कामरान अब्दुल करीम आणि मिथुन शेट्टीबा मंजुळे या दोन 30 वर्षीय तरुणांना अटक केली असून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. दरम्यान या सापाची एवढी किंमत का आहे आणि याची तस्करी का केली जाते असा प्रश्न पडतो. म्हणूनच या रेडसन मांडूळची एवढी किंमत का आहे ते जाणून घेऊयात. सर्वात पहिलं रेडसन मांडूळ कोणत्या प्रकारचा साप आहे ते पाहूयात. रेडसन मांडूळ या सापाला रेड सँड बोआ किंवा इंडियन सँड बोआ असेही म्हणतात. ही भारत, पाकिस्तान आणि इराणमध्ये आढळणारी सापांची एक बिनविषारी प्रजाती आहे. हा साप इतर सापांच्या तुलनेत लांबीने कमी असतो. जाड दंडगोलाकार शरीर, बोथट शेपटी आणि लालसर तपकिरी ते वाळूसारखा रंग असा हा साप असल्याचं पाहायला मिळतं, ज्यामुळे शुष्क आणि अर्धशुष्क प्रदेशात मोठा काळ हा साप कोणाच्याही नजरेस न पडता लपून राहू शकतो. रेड सँड बोआला वन्यजीव संरक्षण कायदा 1972च्या अनुसूची 4 अंतर्गत संरक्षण देण्यात आले आहे, ज्यामुळे या सापाला पकडणे, ताब्यात घेणे किंवा याचा व्यापार करणे बेकायदेशीर आहे. यासोबतच या सापाची तस्करी किंवा व्यापार करताना एखाद्याला पकडल्यास गुन्हेगाराला दंड आणि तुरुंगवास होऊ शकतो. तर तस्करी करण्यासारखं नेमकं या सापामध्ये काय आहे, याची तस्करी का केली जाते, या प्रश्नाचं उत्तर आहे अंधश्रद्धा आणि शौक. बहुतेकदा Nagmani सोबत रेड सँड बोआ अर्थात रेडसन मांडूळ या सापाच्या कथा जोडल्या गेल्या आहेत.
त्यामुळे हा साप प्रचंड संपत्ती आणि भरभराट आणतो. तसेच त्याच्या येण्याने अनेकांचं भाग्य उघडतं. त्याच्याकडे गूढ उपचार शक्ती आहे अशा अंधश्रद्धा प्रचलित आहे. इतकंच नाही तर भारत आणि शेजारच्या काही देशात या सापामध्ये पैसे दुप्पट करण्याची क्षमता आहे. या अंधश्रद्धेतून काळ्या जादूशी संबंधित तांत्रिक व मांत्रिक करणी विधी करण्यासाठी गूढ पद्धतीने या सापाचा वापर केला जातो. मात्र या वन्यजीव संरक्षण कायदा अंतर्गत सापाला सुरक्षित केल्याने याची अवैधरित्या तस्करी केली जाते. आता या सापाची तस्करी करण्यामागचं दुसरं कारण म्हणजे शौक. अनेक प्राणीप्रेमी आणि काही उत्साही लोकांना हा साप पाळण्याचा शौक असतो. तसेच हा साप पाळणे शुभ असते असं देखील अनेक जण सांगतात. तर या सापामध्ये काही औषधी गुणधर्म आहेत असा देखील अनेकांचा गैरसमज आहे. त्यामुळे या सापाची मागणी केली जाते आणि या सापासाठी मोठी किंमत द्यायला देखील अनेक जण तयार असतात आणि यातूनच मोठ्या किमतीत अनेक तस्कर हा साप बेकायदेशीरपणे विकतात. तर तुम्हाला रेडसन मांडूळ याची ही माहिती कशी वाटली, यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.